BalGopal YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण शिक्षक दिनावर खूप सोपे 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदांती आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान व आदर्श शिक्षक होते. भारताचे दुसरे राष्ट्रपती होते.
त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विद्वत्ता यामुळे त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. हा दिवस आपल्या शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.